सतरा वर्षीय मुलीची गंभीर होत असलेली प्रकृती पाहून गरीब आई वडिलांनी मोठ्या आशेने तिला यवतमाळहून नागपूरच्या मेडिकलमध्ये भरती केले, परंतु व्हेंटिलेटर उपलब्ध नसल्याचे कारण देत डॉक्टरांनी तिला अंबू बॅगवर ठेवले. सलग चोवीस तासांपेक्षा जास्त तास तिचे आई वडील अंबू बॅग दाबून कृत्रिम श्वासोच्छ्वास देण्याचा प्रयत्न करीत होते. याची माहिती गुरुवारी मेडिकलच्या वैद्यकीय अधीक्षकांनाही देण्यात आली, परंतु व्हेंटिलेटर मिळाले नाही. अखेर शुक्रवारी दुपारी तिचा मृत्यू झाला. आशिया खंडातील सर्वात मोठ्या दुसऱ्या क्रमांकाचे रुग्णालय म्हणून नागपूर मेडिकलची ओळख आहे, परंतु येथे सोयी उपलब्ध असताना रुग्ण वाचविण्यासाठी लागणाऱ्या प्रयत्नाची उणीव असल्याचे या घटनेतून पुन्हा एकदा पुढे आले. यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी येथील रहिवासी वैष्णवी राजू बागेश्वर हिची प्रकृती गंभीर झाल्याने तिला पंधरा सप्टेंबर रोजी सकाळी मेडिकलच्या वॉर्ड क्रमांक अठ्ठेचाळीस मध्ये भरती केले.
त्यांची मुलगी जवळपास पंधरा सोळा वर्षापासून आजारी राहते. तिला आतडीचा प्रॉब्लेम होता, तर नेहमी ती रोजमजुरीच्या भरवशावर तिला हॉस्पिटलाइज करत होती. परंतु तिच्या सांगण्यावरून असं कळते की तिथे मेडिकलमध्ये उपचार करायच्या आधीच तिला प्रश्नातच गुंतवून ठेवत होते, लवकर तिची ट्रीटमेंट सुरू करत नव्हते. आणि आता ज्यावेळेस ती सुरुवातीला यवतमाळला ॲडमिट केलं, तिथं दहा बारा दिवस ठेवलं, नंतर त्यांनी नागपूर रेफर करायला सांगितलं आणि तिथे मग गेले असता मेडिकलमध्येच गेले ना, तर मेडिकलमध्ये गेले असता तिथे डॉक्टरांची चमू आली, परंतु तिथं व्हेंटिलेटरची व्यवस्था नव्हती. पेशंट एकदम गंभीर अवस्थेत होता, त्याला त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, यांनी प्रश्नोत्तरी सुरू ठेवली आणि हसत वगैरे होते म्हणतात, जेव्हा की पेशंट गंभीर होता. एकूण असं दिसून येते की डॉक्टरच्या निष्काळजीपणामुळं तिचा अंत झाला आणि अतिशय हालाकीच्या परिस्थितीतून तिने खर्च केला. मजुरीच करते ती, रोजमजुरीच. दोन मुलं, एक मुलगी एक मुलगा, तर मुलगी आजारीच असतं, ती रोजमजुरीच्या भरोशावर आतापर्यंत तिनं केला दवाखाना आणि डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळं तिचा अंत.
तिच्या दोन्ही किडन्या रिकाम्या झाल्या होत्या. श्वास घेण्यास त्रास होत होता. तिला व्हेंटिलेटरची गरज होती, परंतु व्हेंटिलेटर नसल्याने तिला अंबू बॅगवर ठेवले. याची माहिती सायंकाळी मेडिकलचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शरद कुचेवार यांना देण्यात आली, परंतु त्यांनाही व्हेंटिलेटर उपलब्ध करून देण्यास शक्य झाले नाही. अखेर तिने शुक्रवारी दुपारी तीन वाजता अंबू बॅग श्वासावरच अखेरचा श्वास घेतला.
आणि हालाखीच्या परिस्थितीत दारिद्र्य रेषेखालील पेशंट असताना जर दारिद्र्य रेषेखालील पेशंटला जर योग्य प्रमाणे औषध उपचार जर मिळत नसेल तर मग बी पी एलचा फायदा काय आहे?
आणि इथे जर शासन म्हणते की आम्ही तुम्हाला ह्या सेवा देतो, त्या सेवा देतो आणि आमचा असा दुर्ग दुर्लभ घटकातला जर पेशंट तिथपर्यंत पोचत असेल आणि त्या पेशंटला योग्य ते मार्गदर्शन न मिळता, योग्य ते ट्रीटमेंट न मिळता, त्यांच्या हलगजरी निष्काळजीपणामुळे जर आमच्या पेशंटचा जीव जात असेल तर त्यांना आर्थिक मदत ही मिळायलाच पाहिजे. आणि त्या पेशंटचा जीव जाण्यामागे ट्रेनिंग स्टुडंट असणारे जे प्रश्न विचारतात आणि त्याच्यावर स्टडी करतात तेच लोक त्यांना मेन जबाबदार आहे असं आमचं म्हणणं आहे.
त्यामुळे पुन्हा नागपूरच्या रुग्णालयाचा प्रश्न पुढे आला आहे.
हं.
डॉक्टर लोक लवकर पाहिलं नाही त्यानं माझ्या मुलीला आणि मी जेव्हा भांडली त्याला तेव्हा पाहिलं त्यानं. तिथचेच लोक खराब आहेत.
त्यावर जे झालं ते दुसऱ्यावर नाही, परिस्थिती आली नाही पाहिजे,
हं.
असं माझं म्हणणं आहे. म्हणजे लोक दुरून दुरून येते, प्रत्येक अ, माणूस आपला काळजीत राहते, टेन्शनमध्ये राहते आणि ते डॉक्टर लोक त्याला येऊन विचारते का हां तुम्हाला काय झालं, आता काय झालं, मग काय झालं, मी विचारतो तेच सांगा. हा, मग पटकन आणखीन थांबते, दुसरा पेशंटचे कागद घेते, ते पाहते, मग त्याला म्हणते का हां तुमचं काय सांगा, मग त्याचं होत नाही तर ते दुसरा येते, त्याचं पाहत राहते कागद. म्हणजे ते उभा राहणारा उभाच राहत राहते, इथं त्याची गैरसोय होते.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.